एकच पक्ष, कांद्यावरील निर्यात शुल्क, कांद्यावर जुलमी निर्यात शुल्क लावणाऱ्या केंद्र आणि राज्य सरकारचा.
लासलगाव कांदा लिलाव बंद करून शेतकऱ्यांचे शोले स्टाईल आंदोलन. लासलगाव कांदा मार्केट लिलाव बंद करून पाण्याच्या टाकीवरती चढून शोले स्टाईल आंदोलन सुरू. कांद्यांची वीस टक्के निर्यात शुल्क कमी करण्यासाठी शेतकऱ्यांचे आंदोलन. कांद्याचे भाव आज कमी झाल्याने संतप्त शेतकऱ्यांनी कांदे लिलाव बंद करून पाण्याच्या टाकीवरती चढले असून जोपर्यंत निर्यात शुल्क वीस टक्के कमी होत नाही व आमच्या मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत आंदोलन सुरू ठेवण्याचा पवित्रा घेण्यात आला आहे. या आंदोलनाला प्रहार संघटना, छावा क्रांतीवीर संघटना यांनी पाठिंबा दिला आहे. या आंदोलनामुळे पोलीस प्रशासनाची मात्र धावपळ उडाली आहे व पोलीस प्रशासन खाली उतरण्यासाठी प्रयत्न करत आहेत.
येत येत नाही तोपर्यंत पाण्याच्या टाकीवरून या शोले स्टाईल आंदोलन या माध्यमातून आम्ही खाली उतरणार नाही, कारण शेतकऱ्यांच्या भावनांशी खेळणारा हे सरकार. त्यामुळं आम्ही आज दिवसभर बसण्याची वेळ आली तरी चालेल, जोपर्यंत कांद्यावरील निर्यात शुल्क हटवत नाही तोपर्यंत इथून हलणार नाही.
महाराष्ट्र माझा न्यूज साठी निफाड तालुका प्रतिनिधी राजेश भडांगे.